आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. वेतन श्रेणी प्रशिक्षणासाठी शिक्षकांची दर तासाला हजेरी चाचणी, स्वाध्याय, कृती संशोधनात 50% गुणाचे बंधन. 40,000 शिक्षकांचे असणार 10 दिवसाचे प्रशिक्षण. 13 मे 2025. नोकरीला लागून 12 वर्षे सेवा पूर्ण झाल्यावर शिक्षकांना वरिष्ठ वेतनश्रेणी मिळते आणि 24 वर्षानंतर निवड वेतनश्रेणी मिळते. यातून संबंधित शिक्षकाचा ग्रेड पे वाढतो. साधारणतः 15 मे ते 15 जून ह्या एका महिन्यात राज्यातील 40,000हून अधिक शिक्षकाचे एकाच वेळी प्रशिक्षण पार पडणार आहे. हे SCERT कडून प्रशिक्षणाचे नियोजन. सोलापूर जिल्ह्यातील 1007 शिक्षकांनी वरिष्ठ वेतन श्रेणीसाठी तर 957 शिक्षकांनी निवड श्रेणी वेतन श्रेणीसाठी अशा एकूण 1964 शिक्षकांना अर्ज केले आहेत. राज्यभरात या शिक्षकांचे प्रशिक्षण एकाच वेळी सुरू होईल. 15 जूनपूर्वी सर्वांचेच प्रशिक्षण संपणार असून त्याचे नियोजन NCERT कडून झाले आहे. जितेंद्र सोळंके, प्राचार्य, जिल्हा शिक्षण संस्था, सोलापूर. ठळक बाबी. 4 दिवसाच्या जिल्हास्तरीय कार्यशाळा पहिल्यांदा होईल. त्यानंतर प्रत्येक तालुक्यातील प्रशिक्षणार्थी संख्या पाहून प्रशिक्षणाचे नियोजन. वरिष्ठ वेतन श्रेणी आणि निवड श्रेणीचे वर्ग स्वतंत्र असतील. दररोज 4 तास असे 10 दिवस प्रशिक्षण चालणार. 30पेक्षा कमी प्रशिक्षणार्थी असतील त्या तालुक्यातील शिक्षकांचे प्रशिक्षण शेजारील तालुक्यात होईल. कोणाचीही गैरसोय होणार नाही याची खबरदारी डाएटकडे आहे. 40 ते 60 शिक्षकांचा असणार एक वर्ग, 4 तज्ज्ञ असणार. मार्गदर्शन, प्रशिक्षणार्थीची लेखी चाचणी, स्वाध्याय, कृती संशोधन ही कामे करून घेण्यासाठी प्रत्येक वर्गात असणार 4 तज्ज्ञ. महत्त्वपूर्ण बातमी. राज्यातील शाळेच्या वेळापत्रकात बदल. 2025-26 पासून असा असणार वेळापत्रक. शाळेचे वेळापत्रक, स्कूल टाइम टेबल. नवीन शैक्षणिक धोरणानुसार सकाळी 9 ते 4 वाजेपर्यंत शाळेचे वेळापत्रक असणार आहे. यामध्ये सकाळी 9 वाजता शाळा भरेल. त्यानंतर 9:25पर्यंत परिपाठ होईल. त्यानंतर 9:25 ते 11:25पर्यंत पहिले 3 तासिका होतील. त्यानंतर 10 मिनिट 11:25 ते 11:35 याकडे सुट्टी लहान राहील. परत 11:35 ते 12:50 या कालावधीमध्ये परत 2 तासिका होतील. त्यानंतर 12:50 ते 1:30पर्यंत 40 मिनिटे दीर्घ सुट्टी असेल. दीर्घ सुट्टीनंतर दुपारून 1:30पासून ते 3:55पर्यंत पुन्हा तासिका सुरू होतील. 3:55 ते 4 ह्या 5 मिनिटाच्या कालावधीमध्ये वंदे मातरम होईल व लगेचच शाळा सुटेल.